सर्व समाज बांधवांना जय मल्हार. काल जालन्याला दीपकभाऊ बोराडे यांना पाठिंबा देण्यासाठी बहुसंख्य समाज बांधव जालन्यामध्ये उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. तसंच काल दीपक भाऊंनी आपल्या भाषणात आवाहन केलं की बाबा उद्या म्हणजे परवा 26 तारखेला सगळ्यांनी जिथं जिथं तहसील कार्यालय आहे, त्या तहसील कार्यालयासमोर एक दिवस लाक्षणिक उपोषण करावे असं त्यांनी आवाहन केलं आहे. तर त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आम्ही उद्या सर्व समाज बांधव एक दिवस तहसील कचेरीसमोर लाक्षणिक उपोषण करणार आहे. तर सर्व समाज बांधवांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे ही सर्व समाज बांधवांना विनंती.